बातमी मुंबईतून समोर येते. मुंबईत आतापर्यंत केवळ त्रेचाळीस टक्के नालेसफाई झाली आहे. एकतीस मे पूर्वी नालेसफाई पूर्ण करण्याचे आदेश आहेत, असे आदेश आयुक्त भूषण गगराणी यांनी दिलेले आहेत. पावसाळा सुरू होण्यासाठी काहीच दिवस उरलेत. मुंबई महानगरपालिकेनं नालेसफाईला सुरुवात केली आहे. तर आतापर्यंत त्रेचाळीस टक्के इतकीच नालेसफाई झाली आहे. त्यामुळे आता एकतीस मे पर्यंत ही नालेसफाई पूर्ण करण्याचं महापालिकेसमोर मोठं आव्हान आहे. त्यामुळे एकतीस मे पूर्वी हे नालेसफाई पूर्ण करण्याचं आव्हान आता महापालिकेसमोर सध्या पाहायला मिळतंय. नालेसफाई पूर्ण करण्याचे आदेश पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी कंत्राटदारांना दिले. तर Jai Maharashtra वृत्तवाहिनीनं घाटकोपर लक्ष्मी आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. सगळ्यांना ओढ होती ती म्हणजे महापालिका निवडणुकांसंदर्भातल्या सुनावणीच्या निकालाची. तर चार महिन्यात निवडणुका घ्या असं आता कोर्टानं सांगितल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. सर्वोच्च न्यायालयानं या सुनावणी दरम्यान हे मोठे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे महापालिका निवडणुकांवर आता सर्वोच्च निर्देश आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मोठी बातमी सध्या समोर येते. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या याचिकेवरती सुनावणी पार पडणार होती आणि याच दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं हे मोठे आदेश दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पुढच्या चार महिन्यात निवडणुका घेण्याचे सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच आता पुढच्या चार महिन्यात निवडणुका होतील अशी शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज सर, सर्वोच्च न्यायालयानं मोठे आदेश दिलेले आहेत, चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्यात, काय अधिक माहिती?
महाराष्ट्रामध्ये अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या व्हायच्या आहेत आणि आत्ताचा निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. चार महिन्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. दोन हजार बावीस साली खरं तर या निवडणुका होणं अपेक्षित होतं, मात्र त्या अजून झालेल्या नाहीयेत. त्यामुळे येत्या चार आठवड्यामध्ये याबाबतची अधिसूचना काढून चार महिन्यांच्या आत निवडणुका घ्या अशी जे ऑर्डर जे आहे ते सुप्रीम कोर्टानं दिल्याचं समजतंय. खरं तर अनेक महानगरपालिका असतील, त्याच्यामध्ये प्रमुख महानगरपालिका आहेत, मुंबई आहे, ठाणा आहे, पुणा आहे, नाशिक आहे, लातूर आहे, अशा अनेक महत्त्वाच्या महानगरपालिका आहेत त्याच्या निवडणुका ज्या आहेत त्या दोन हजार बावीस मध्ये होणं अपेक्षित होतं, मात्र त्या झाल्या नाहीत. आरक्षणासंदर्भातली याचिका असेल किंवा इतर काही अडचणी असतील त्याच्यामुळे या निवडणुका झाल्या नव्हत्या. मात्र आता पुढच्या चार महिन्यामध्ये या निवडणुका होतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार बावीस सालच्या आधी जे ओबीसी आरक्षणाचे आरक्षण होतं त्याच्यानुसारच या निवडणुका घ्या असं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट म्हटलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस या काळामधलं जे ओबीसी आरक्षण आहे त्याच्याच आरक्षणानुसार कोर्टानं या निवडणुका घ्यायला सांगितलेल्या आहेत. त्याच्यासोबत इतर जे काही वादाचे मुद्दे आहेत अशा मुद्द्यां जे मुद्दे ज्याच्यामुळे निवडणुकांवरती परिणाम होईल आणि निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती बाधित होईल असे विषय जे आहे ते टाळण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं जे आहेत ते दिलेले आहेत. खरं तर हा मे महिना आहे, मे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजेच ऑगस्ट महिन्याच्या आधी या निवडणुका होणं अपेक्षित आहे कोर्टाच्या निर्णयानुसार. पावसाळा सुरू होईल, त्यामुळे या बाबतीतली प्रशासनाची आणि शासनाचं नियोजन कसं असणार आहे हे सुद्धा त्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. कारण चार महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायला सांगितलेल्या आहेत. या निवडणुका घेण्यासाठी मतदार यादी असेल, त्याच्यानंतर यंत्रणा असेल, प्रशासनाची व्यवस्था असेल, शासनाची व्यवस्था असेल, राजकीय पक्षांची तयारी असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या होणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे हे निर्णय अत्यंत महत्त्वाचे आहेत.
हम्म
राजकीय पक्षांसाठी सुद्धा हे निर्णय महत्त्वाचे असणार आहेत.
निश्चित
दोन हजार बावीस सालच्या आधीचं जे ओबीसी आरक्षण होतं त्याच्यानुसारच या निवडणुका घ्या असं सांगितलेलं आहे. अधिसूचना चार आठवड्यात काढायची आहे, म्हणजेच मे महिना संपून जून महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यापर्यंतच जे आहे ती ही प्रक्रिया पार पडेल. अधिसूचना काढायची, चार आठवड्यात अधिसूचना काढायची आहे. त्यामुळे राजकीय पक्ष असेल, शासन असेल, प्रशासन असेल, निवडणूक आयोग असेल, या सगळ्यांना त्या तयारीला लागावं लागेल. कारण सुप्रीम कोर्टानं अनेक वर्ष रखडलेली जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या त्याच्या बाबतीत महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. पुन्हा एकदा की हा निर्णय दिलेला आहे, चार महिन्यांच्या आत स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या आहेत, चार आठवड्याच्या आत या बाबतीतली अधिसूचना जी आहे ती काढायची आहे. दोन हजार बावीसच्या ओबीसी आरक्षणाच्या नुसारच निवडणुका घ्या, म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून दोन हजार बावीस पर्यंत जी ओबीसी आरक्षणाच्या मुद्दे पडले होते त्याच्यानुसारच निवडणुका घ्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे महत्वाचं असणार आहे दोन हजार बावीस नंतर लोकसभा महा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या झाल्या नव्हत्या. दोन हजार सतराला महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या होत्या, त्याच्यानंतर ती टर्म दोन हजार बावीसला संपत होती. त्यामुळे दोन हजार बावीसच्या मार्च, फेब्रुवारी मार्च या महिन्यांमध्ये या निवडणुका होणं अपेक्षित होतं, मात्र या निवडणुका तेव्हा झाल्या नाहीत.
निश्चित
त्याच्यानंतर आणखीन महानगरपालिका आहे, त्याच्यामध्ये पनवेल असेल किंवा मीरा भाईंदर असेल, अशा महानगरपालिका या सगळ्या महानगरपालिकांमध्ये जे आहेत त्यांचा समावेश अधिक झाला, ज्यांच्या निवडणुका पेंडिंग आहेत. त्यामुळे भरपूर महानगरपालिका आहेत, प्रशासन शासनाला तयारी खूप करावी लागणार आहे. त्यातच पावसाळ्याचा ऋतू असल्यामुळे पावसाळ्यात फार निवडणुका यापूर्वी घेण्यात आलेल्या नाहीयेत, त्यामुळे यंत्रणेसमोर कोर्टाची ऑर्डर फॉलो करताना पावसाळा हा सुद्धा एक महत्त्वाचा चॅलेंज असणार आहे.
निश्चित. पंकज सर, ज्याप्रमाणे आपण सध्या राजकीय समीकरणं पाहिली तर एकीकडे महायुतीचा निधी वाटपावरून असलेला अंतर्गत वाद असेल किंवा दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा असतील, आता ज्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने हे आदेश दिलेत, कुठेतरी राजकीय समीकरणं महाराष्ट्रातील आणखी बदलतील असं चित्र दिसू शकतं का?
या निर्णयानंतर राजकीय हालचालींना वेग येईल, राजकीय समीकरणं बदलतील, कोण कोणासोबत असेल, युती होईल, आघाडी होईल, या सगळ्या चर्चांना याच्यापुढे वेगानं सुरुवात होईल. कारण मोठं आव्हान असणार आहे. खरं तर एक यंत्रणा असते, स्थानिक स्वराज्य संस्था त्यांच्या निवडणुका होतात, त्याच्यानंतर विधानसभेची होते आणि त्याच्यानंतर लोकसभेची निवडणूक होते. म्हणजे रूट लेवलपासनं जे आहे ते स्ट्रक्चर तयार केलं जातं आणि त्याच्यानंतर या निवडणुका सर्वोच्च म्हणजे लोकसभेची निवडणूक होते. मात्र दोन हजार बावीस पासून या निवडणुका झाल्या नाहीयेत.
त्यामुळे दोन हजार चोवीसला लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर विधानसभेची झाली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांची, म्हणजे तो आलेख आहे तो उलटा आलेख आपल्याला इथे पाहायला मिळतोय. त्यामुळे राजकीय पक्षांना सुद्धा आता तयारीला लागावं लागणार आहे. Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे राज मुंबईचे मुंबई महानगरपालिका या सगळ्यामध्ये चर्चे चर्चामध्ये असणारी सगळ्यात महत्वाची महानगरपालिका असणार आहे. तिकडच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या त्यांनी रद्द केल्या आहेत, त्यांना तीन महिने झाले त्या अजून सुरू झालेल्या त्या केलेल्या नाही आहेत. Uddhav Thackeray यांच्या शिवसेना गटामध्ये सुद्धा अनेक अडचणी आहेत. Congress ही महाविकास आघाडीमध्ये असणार की महाविकास आघाडीच्या सगळे स्वबळावरती लढणार, महायुतीमधले सुद्धा पक्ष एकत्र लढणार की स्वबळावरती लढणार, हे सगळे निर्णय घ्यायचे आहेत. त्यामुळे चार महिन्यांचा कालावधी आहे, त्याच्यामध्ये शेवटचे चार तीस दिवस म्हणजे एक महिना जवळजवळ आचारसंहितेच्या सगळ्या आचारसंहितेमध्ये जाईल. त्यामुळे आपण म्हणू शकतो की तयारी करून निवडणुकीची प्रक्रिया सुरू करायला, निवडणुकीच्या रिंगणात उतरायला तसे तीन महिने राहिलेले आहेत आणि त्यामुळे राजकीय पक्षांच्या हालचालीला वेग अर्थातच होईल. आज हा निर्णय आल्यानंतर राजकीय पक्षांच्या प्रत्येक राजकीय पक्षांच्या वरिष्ठ पातळीवरती त्यांच्या पातळीवरती बैठका होतील आणि त्याच्यानंतर या बाबतीतला निर्णय जो आहे तो घेतला जाईल.
निश्चित निश्चित सर, मी तुम्हाला काही वेळासाठी थांबवते. आपल्यासोबत सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे हे स्वतः जोडले गेले आहेत. सिद्धार्थ सर, जय महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत. मोठी बातमी, ज्या बातमीकडे खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. पुढच्या चार महिन्यात निवडणुका घ्या असे कोर्टाने आता आदेश दिले आहेत. कशा पद्धतीनं हा निकाल आता राजकीय समीकरणं बदलू शकतो?
बघा, कोर्टाचं म्हणणं होतं की लोकशाहीची गळचेपी होतीये, काही ठिकाणी पाच वर्ष झालेले आहेत, निवडणुका झालेल्या नाहीयेत.
हम्म
तर कोर्ट म्हणलं की हे जे प्रशासक आहेत ते मनमानी कारभार करत आहेत, ऑब्झर्वेशन होतं कोर्टाचं.
हम्म
काही ठिकाणी लिलाव करतायत जमिनींचं कोणाला विचार न विचारता, तर लवकरात लवकर इलेक्शन घेतले गेले पाहिजे.
हम्म
तर सांगितले चार आठवड्याच्या आत नोटिफिकेशन काढा आणि चार महिन्याच्या आत इलेक्शन संपवा.
हम्म
आता ह्याच्यात कसं होईल की काही लोकांचं म्हणणं आहे की याचिकाकर्ते होते त्यांचं म्हणणं आहे की दोन हजार बावीसचा जो भाटिया कमिटीचा रिपोर्ट आहे जो कोर्टासमोर आहे त्याच्यात ओबीसींच्या जागा चौतीस हजार जागा कमी केले गेलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये.
हम्म हम्म
तर कोर्टाने सांगितलंय त्या रिपोर्टवर आपण निर्णय नंतर घेऊ. आता जे इलेक्शन होईल ओबीसी रिझर्वेशन सकट ते चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस जे ओबीसी रिझर्वेशन अंमलात होतं महाराष्ट्रात लोकल बॉडीसाठी, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी, त्या बेसिसवर घेतलं जाईल.
हम्म
म्हणजे ओबीसींची आता संख्या अबाधित आहे, आधीसारखं काटकसर झालेली नाहीये त्याच्यात, आणि जुन्या फॉर्म्युलाप्रमाणेच इलेक्शन घेतले जातील. आणि आपल्या त्यांनी असंही म्हणलं की काही ठिकाणी जर पावसाचा व्यत्यय येणार असला वगैरे तर त्या त्या इंडिव्हिज्युअल ठिकाणसाठी राज्य निवडणूक आयोग आमच्याकडे येऊ शकतं आणि मग तिथे आम्ही विचार करू पुढे ढकलायचं इलेक्शन.
हम्म
पण सरसकट असं होणार नाही, पूर्ण राज्यात सप्टेंबरच्या आत निवडणुका घेतल्याच जातील असं कोर्टाचे क्लिअर डायरेक्शन आहे.
निश्चित. जसा आपण उल्लेख केला की दोन हजार बावीसच्या आधीच्या ओबीसी आरक्षणावरती या निवडणुका होणार आहेत, कुठेतरी आता जुन्या पद्धतीनंच या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे ओबीसी नाराज होण्याची काही शक्यता आहे का?
पण आता नवीन जो बाटिया आयोगाचा रिपोर्ट होता, जो कोर्टासमोर होता, त्याच्यात ओबीसी समाज थोडा नाराज झाला होता, कारण चौतीस हजार जागा ह्या कमी करण्यात आल्या होत्या.
हम्म. हम्म.
पण आता तसं काही कारण नाहीये ओबीसी समाजाला नाराज व्हायला, कारण कोर्टाने सांगितलंय की इलेक्शन हे होणं गरजेचं आहे.
हम्म.
त्यामुळे आता या रिपोर्टवर काय आक्षेप आहेत ते आपण पुढे ऐकू, पण इलेक्शन आता होतील आधीच्या आरक्षणाप्रमाणे.
हम्म.
त्यामुळे कोणाला नाराज होणे, आता नाराज होण्याचा प्रश्नच संपलेला आहे, कारण लोकांना इलेक्शन पाहिजे.
हम्म.
तुम्ही कसेही घ्या, पण लोकांना त्यांचे लोकप्रतिनिधी तिथं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाहिजे आहेत.
निश्चित. मात्र जसं सर्वोच्च न्यायालय म्हटलंय की आता पुढच्या चार महिन्यात या निवडणुका झाल्या पाहिजे, मात्र निवडणूक आयोगासमोर हे मोठं आव्हान असेल, कारण पावसाळा अगदी काही दिवसातच सुरू होईल, त्यामुळे एकंदरीतच ही पूर्ण तयारी असेल. यामुळे निवडणूक आयोगावरचं त्याचबरोबर एकंदरीतच प्रशासनावरचं ताण वाढेल असं दिसतंय.
निवडणूक आयोग आणि राज्य सरकार मला वाटतं गेल्या वर्षीपासूनच याची तयारी यांची बॅकग्राऊंडमध्ये चालू आहे सगळी, त्यामुळे ती तयारी चालू आहे.
हम्म.
आता त्याला फक्त तुम्हाला अंमलात आणायचं आहे आणि ती एक्झिक्यूट करायचं आहे.
हम्म.
आणि कोर्ट म्हणलं की जर पावसाळ्याचा काही ठिकाणी व्यत्यय आला तर तुम्ही आमच्याकडे येऊन त्या त्या ठिकाणीसाठी आम्ही लांबवू शकतो, पण आता तरी सप्टेंबरच्या आत घ्यायच्या आहेत.
हम्म.
नोटिफिकेशन जरी चार आठवड्याच्या आत निघाले तर मला वाटतं ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये ह्या निवडणुका होतील आणि व्हायलाच पाहिजे, नाहीतर तो कोर्टाचा अवमान होईल.
निश्चित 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 सिद्धार्थ निश्चित सिद्धार्थ सर, धन्यवाद तुम्ही Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे आताची सर्वात मोठी बातमी आपण सध्या पाहतोय, पुढच्या चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेत.